डोंबिवलीत स्टेशनबाहेरील दीडशे मीटर अंतरापर्यंत एकही फेरीवाला बसता कामा नये असा नियम आहे. डोंबिवली पश्चिम स्टेशन बाहेरील परिसर अनेक वर्षापासून फेरीवाला मुक्त आहे. मात्र डोंबिवली पूर्वेकडील स्टेशन बाहेरील परिसर फेरीवाला मुक्त का होत नाही असा प्रश्न उपस्थित करत बुधवार अकरा तारखेपासून शिवसेना दरम्यान उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे डोंबिवली पूर्व शहर प्रमुख अभिजित सावंत हे इंदिरा चौकात आमरण उपोषणात बसले. यावेळी कल्याण जिल्हा प्रमुख दिवेश म्हात्रे यांनी सावंत यांची भेट घेतली. यावेळी फेरीवाला संघटनेने अध्यक्ष बबन कांबळे यांनी उपोषणकर्त्याची भेट घेऊन आपली बाजू मांडली. पालिका प्रशासनाकडून डोंबिवली पूर्वेकडील स्टेशन बाहेरील बसलेल्या फेरीवाल्यांवर कारवाई सुरू असते, मात्र स्टेशन बाहेरील परिसर फेरीवाला मुक्त होण्याकरता कायमस्वरूपी योजना करीत असते अशी नागरिकांकडून मागणी होत आहे. तर डोंबिवली शिवसेनेच्या डोंबिवलीत फेरीवाला संदर्भात आमरण सुरू असताना आज संध्याकाळी फ आणि ग प्रभागाच्या अंतर्गत स्टेशन बाहेर फेरीवाल्यांना हटवायला सुरुवात केली आहे. दरम्यान ही कारवाई फक्त आजच्या उपोषणापुरती आहे का असाही प्रश्न निर्माण होतोय. तर भविष्यात फेरीवाला मुक्त असं स्टेशन परिसर राहील का हा प्रश्न इथे अनुत्तरित दिसतोय. Bureau report, Dombivli fast.
हा, डोंबिवली पश्चिमला जसं स्वच्छता केली आहे आणि फेरीवाला मुक्त केलं आहे, तसंच डोंबिवली पश्चिमेसारख्या डोंबिवली पूर्वेला, डोंबिवली ईस्टला व्हावं. हे तात्पुरतं होऊ नये, कायमस्वरूपी झालं पाहिजे. कारण डोंबिवली वेस्टपेक्षा डोंबिवली ईस्टला गर्दी आणि लोकसंख्या जास्त आहे. बघा, फेरीवाल्यांवर कारवाई म्हणजे कसं आहे की सुरुवातीला त्यांना बसायलाच द्यायला नाही पाहिजे. हॅलो, सुरुवातीपासूनच ते कार्यवाही झाली पाहिजे. आता ते बसले किती वर्ष झाले, त्यांच्या पण उपजीविकेचं साधन आहे ते, पण त्यांची कुठेतरी पर्यायी व्यवस्था करायला पाहिजे सरकारने. आणि त्यांचं पण पोटपाणी आहे त्याच्यावरती. त्यांना सरकारने काहीतरी त्यांची पर्यायी व्यवस्था करायला पाहिजे. आता इतके वर्ष बसल्यानंतर जेव्हा तुम्ही कारवाई करता तेव्हा त्यांचा पण पोटापाण्याचा प्रश्न असतो. पण शेवटी कसं असतं की इतक्या लोकांना गर्दी, सकाळच्या वेळेस जाण्या येण्याचा त्रास होतो. तेव्हा जसं पश्चिमेला गेलं तसं सेम पूर्वेला असावं असं मला वाटतं.
साहेब, आमचा मुद्दा एवढाच आहे की स्टेशन परिसर हा फेरीवाला मुक्त झाला पाहिजे, त्याचबरोबर फेरीवाल्यांचं पुनर्वसन पण झालं पाहिजे. आज जवळजवळ दहा वर्षांनी बघतो आपण फेरीवाले वाढत चालले आहेत, पण महापालिकेने यासाठी कोणताही पुढाकार घेतलेला नाही आहे. ती गरीब माणसं आहेत, आज उन्हातान्हात धंदा करतात, ते योग्यच आहे. पण स्टेशनला जशी मुंब्र्याला काल दुर्घटना झाली त्यावेळेस जर समजा आपल्या ॲम्ब्युलन्स स्टेशनला न्यायची आहे तर कशी नेणार त्या गर्दीतनं? संध्याकाळी माणसाला पण चालायला जागा नसते. तर महापालिकेने त्वरित त्यांचं पुनर्वसन करावं, नाहीतर ती भाजी मंडई आहे त्याच्यावरती जे हॉस्पिटल आहे ते रिकामी करून ती जागा फेरीवाल्यांना द्यावी आणि स्टेशन परिसर फेरीवाला मुक्त करावा.
दीपेशजी, खरं पाहता आपण स्टँडिंग कमिटीचे चेअरमन होता तेव्हापासून ही लढाई चालू आहे आणि त्यावेळेस आपण हस्तक्षेप केला होता.
हा.
आजही या प्रश्नावर तोडगा निघत नाही. कशा प्रकारचं हे आंदोलन आज पक्षालाच करावं लागतं?
प्रशासन किती गेंड्याच्या कातडीचं आहे हे आपल्याला या माध्यमातून दिसत असेल. या आज आमच्या डोंबिवली पूर्वचे शहर प्रमुख अभिजित सावंत हे आज आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. डोंबिवली पूर्वेला फेरीवाल्यांचं पुनर्वसन, फेरीवाल्यांना ओळखपत्र आणि स्टेशन परिसर फेरीवाला मुक्त आणि फेरीवाल्यांचं पुनर्वसन करणं अत्यंत गरजेचं असताना देखील प्रशासनाने वारंवार वारंवार लोकांची दिशाभूल करून याच्यात कोणतीही कारवाई आजपर्यंत केलेली नाही. या सगळ्या गोष्टीमुळे प्रशासनाचा मी निषेध करतो आणि येत्या दोन ते तीन दिवसात जर प्रशासनाने याच्यावरती कारवाई केली नाही तर हे आंदोलन जे आज अभिजित सावंत यांनी सुरू केलं हे तीव्र होणार, एवढंच प्रशासनाला मी इशारा देऊ इच्छितो.
तर मूळ मुद्दा असा की याकरता प्रशासनाने व्यवस्था केलेली आहे का त्या फेरीवाल्यांनी?
प्रशासनाने फक्त वे-, व्यवस्था कोणाची केली आहे? जे मूळ फेरीवाले इथले आहेत ना जुने, त्यांची व्यवस्था नाही केलेली आहे. जे त्यांच्या गटाचे, त्यांच्या तटाचे, त्यांना त्यांचा पुरवठा करणारे हे असे फेरीवाल्यांचीच ते फक्त दखल घेतात. परंतु इथे बसणारे जे वर्षोनवर्ष तीस तीस चाळीस चाळीस वर्ष बसणारे फेरीवाले त्यांची कोणी दखल घेत नाही. आमची सुरई, वेला, पिंपळास या गावांमधनं येणाऱ्या ज्या महिला आहेत ते एक छोटीशी टोपली घेऊन तिथे बसतात, त्यांचा विचार कोणीच करत नाही, त्यांना बसण्यासाठी व्यवस्थित जागा कोणीही देत नाही. फक्त एवढंच आहे की प्रशासनाला जेवढं वाटतं तेवढंच प्रशासन करतं, योग्य निर्णय प्रशासन घेत नाही. म्हणून प्रशासनाला माझा इशारा आहे, याच्यावर लवकर तोडगा काढला नाही तर प्रशासनाच्या विरोधात तीव्र आंदोलन आणि तीव्र मोर्चा प्रशासनाच्या विरोधात आम्ही काढू.